सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
सैनिकी शाळेत विद्यार्थ्याला शिक्षकाकडून अमानुषपणे मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. धुळे तालुक्यातील मोरणे येथील सैनिकी विद्यालय येथे एका विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आल्याची ही घटना समोर आली आहे. विद्यार्थ्यांच्या अंगावर मारहाणीचे वळ उमटले असून त्याला उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मारहाण करणाऱ्या एन सी पाटील नामक शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी या विद्यार्थ्यांच्या पालकांनी केली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज सैनिकी शाळेतील एन सी पाटील या शिक्षकाने क्षुल्लक कारणावरून महेंद्र जोशी नामक विद्यार्थ्याला मोठ्या काठीने अमानुषपणे मारहाण केली आहे. सदर विद्यार्थ्याला संपूर्ण शरीरावर जखमा झाल्या असून व एका हाताला जबर दुखापत झाली आहे. यावेळी विद्यार्थ्याने सांगितले की वर्ग सुरू असताना पुढील बेंचवर बसलेल्या मुलाने शिक्षिकाजवळ पुस्तक फेकले व तो मुलगा तिथून पसार झाला. परंतु महेंद्र जोशी याचा काही संबंध नसताना शिक्षकांनी कुठलीही शहानिशा न करता अमानुषपणे मारहाण केली आहे. या शाळेत असे अनेक प्रकार घडत असतात, परंतु हा प्रकार गंभीर असून शिक्षकावर त्वरित कारवाईची मागणी करण्यात येते.
हां, नाव सांग बेटा.
माझं नाव हर्ष महेंद्र जोशी. मी श्री छत्रपती शिवाजी सैनिकी विद्यालय मोराणीमध्ये शिकतो. मला सरांनी एक एक सरांनी मारहाण केली. एन सी पाटील सर त्यांचं नाव आहे. ते मला त्यांनी मला खूप मारलं.
काय कारण बेटा?
हां, ते माझ्या पुढच्यानी त्या पुढच्या पुस्तक फेकून मारला, तो पुढे निघून गेला. हां, आणि माझ्यावर नाव टाकलं सगळ्या मुलांनी आणि मला मारहाण केली. मला विचारलं पण नाही कोणी मारलं, काय मारलं. खरं बोल, खरं बोल बोलायचे. मी बोललो, मी खरंच बोलतोय. मला एवढी जाडी स्टिकने पुरं जोरात जोरात मारले, हात फ्रॅक्चर करून टाकलाय माझा.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.